आम्ही चाललो आहे आता शंकराच्या पूजेला, कारण आम्ही आजपासनं पशुपती व्रत धरलेले. तर आम्ही दोघी जाऊ आता महादेवाच्या दर्शनाला चाललोय पूजा करायला. चला बघू आता. आमची आता महादेवाची पूजा झालेली आहे. आम्ही पूजेचा काही व्हिडिओ नाही काढला, कारण आम्ही तेव्हा इथं पूजा करत होतो. तर अशा प्रकारे आमचे महादेवाची मूर्त पिंड. तर आता पूजेवरून आले मी आणि आता वावरात आले, कारण आम्हाला शेवंती उपटायची आहे. माल खूप खराब झाला आहे आमचा आणि इथं नवीन पीक आम्हाला लावायचं आहे, त्याच्यामुळं बाया बी कामाला सांगेले. आणि तुम्ही बघू शकता भरपूर नुकसान झाली आहे, पण मग वावर रिकामं करणं गरजेचं आहे. आपण नवीन पीक घ्यायचं, याच्यामध्ये जास्त दिवस वावर पडून नाही ठेवायचं. या असे उपटून उपटून फेकू राहिल्या बाया. तर बाया आता दमल्या, मग बसल्या आता जराशा.
हा ना, तेच म्हणा त्याला घर नाही दार नाही, सोयचं नाही, जमीन नाही, जागा.
हे पूर्ण उपटून टाकले आता आम्ही.
तिची आई म्हणते जाऊ द्या, मरू द्या म्हणत ते तो.
यांचं जाळ्यावर करायचं काम चालू आहे. आधी जाळ्यावर करायला लागत मग ते उपटायला लागत शेवंती. लय तस्तीचं काम आहे, पण काय आता करायला तर लागणारच आहे. तर ही शेवंतीला जाळी आहे, ती जाळी आपल्याला काढायची आहे. म्हणून ही शेवंती आधी खाली ओढून घ्यायची, त्याच्यावर पाय द्यायचा, जाळी वर करायची आणि नंतर मग ती उपटायची. बघा.